वाहतूक शाखेची अवस्था नाव मोठं लक्षण खोटं अशी झाली आहे. वाहतूक नियमन करण्याची जबाबदारी प्रत्येक शाखेवर असते, पण सध्या वाहतूक सिग्नलच्या भरवशावर सुरू असून आता पोलीस कर्मचारी केवळ ई चलन करून कारवाईचा आकडा वाढवण्यात व्यस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. आडोशाला उभं राहून वाहनांच्या नंबर प्लेटचे फोटो काढण्याचा वाहतूक पोलिसांचा एक कलमी कार्यक्रम सध्या जोरात सुरू आहे. मुख्य बाजारपेठ मार्ग आणि शहरातील इतर अंतर्गत रस्त्यांवर कुठेही आणि कशीही वाहनं उभी केलेली असतात, मात्र हे पाहायला वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांना वेळच नाहीये. ई चलन करून दिवसभरातील कारवाईचा आकडा वाढवण्यात आणि वरिष्ठांकडून स्वतःची पाठ थोपटून घेण्यातच शाखेतील अधिकारी कर्मचारी मग्न असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. प्रत्येक सिग्नलवर एकतरी वाहतूक पोलीस उभा असणं बंधनकारक आहे, त्याहूनही गरजेचं आहे. पण अनेक ठिकाणी सिग्नल राम भरोसे असल्याचं चित्र पाहायला मिळतं. दरम्यान त्यामुळे या सिग्नलवर कुणीही नसेल असं म्हणत अनेक वाहन चालक, विशेषतः दुचाकी चालक सर्रास वाहतुकीचे नियम मोडताना दिसतात आणि अपघात घडतात. याच गंभीर बाबीवर जागृत महाराष्ट्रानं लक्ष केंद्रित करत माहिती अधिकाराद्वारे या संदर्भात सविस्तर माहिती मागवली. त्याचबरोबर वाहतूक पोलीस प्रत्येक सिग्नलवर का दिसत नाहीत, त्यांना तसे लेखी आदेश नाहीत का, जर अपघात घडल्यास त्याला जबाबदार कोण राहील आणि त्याचबरोबर जर प्रत्येक सिग्नलवर वाहतूक पोलीस असल्यास त्याचा बेशिस्त वाहन चालकांवर कसा चाप बसेल, या संदर्भात संबंधित पोलीस प्रशासनाशी पत्रव्यवहार करत चर्चा केली आणि त्यानंतर वाहतूक पोलीस प्रशासनाकडून आम्ही योग्य त्या सूचना आणि आदेश प्रत्येक वाहतूक पोलिसांना देऊ असं आश्वासन सुद्धा देण्यात आलंय. दरम्यान जागृत महाराष्ट्राच्या या दखलीनंतर वाहतूक पोलीस प्रशासनाने तसं आश्वासन दिलेलंच आहे, मात्र या आश्वासनानंतर तशी कारवाई होतीये का, याची दखल घेतली जातीये का, हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.